नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कलाकार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सारेगमप लिटिल चॅम्प्स या झी मराठी वाहिनीवरील सुपरहिट कार्यक्रमाच्या माध्यमातून गायिका कार्तिकी गायकवाड महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली. कार्तिकीचा मोठा चाहता वर्ग असून नुकतेच तिने तिच्या आई होण्याची गुड न्यूज तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली. कार्तिकीचा जन्म 19 नोव्हेंबर 1997 रोजी झाला. कार्तिकी गायकवाड 9 डिसेंबर 2020 रोजी पुणेकर असलेल्या रोनित पिसे यांच्यासोबत लग्नबंधनात अडकली. आता लग्नाच्या तब्बल 4 वर्षांनी कार्तिकी आई झाली. कार्तिकीला नुकतंच पुत्ररत्न प्राप्त झालं. यापूर्वी कार्तिकीने दिलेल्या एका मुलाखतीत आपल्या बाळाकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या. यामध्ये कार्तिकी सांगते, बाळाचं आरोग्य उत्तम असू देत, बाळाकडून घरातल्यांची व मोठ्यांची सेवा होऊ देत, तो सुसंस्कृत व्हावा, यापरीने आम्ही बाळावर चांगले संस्कार करण्याचा प्रयत्न करू. मला मुलगा होणार की मुलगी यापेक्षा बाळ जर गाण्याच्या क्षेत्रात आलं तर मला जास्त आनंद होईल, पण त्यातही बाळाची आवड माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची असेल. मी त्याच्यावर कोणतीही गोष्ट लादणार नाही. कार्तिकी पुढे म्हणते, लग्न वगैरे या गोष्टींचा मी कधीही विचार केला नव्हता, पण 2020मध्ये मी रोनित यांच्यासोबत लग्नबंधनात अडकले आणि आता आईच्या भूमिकेची एक वेगळी जबाबदारी असणार आहे. असं म्हणतात की आई होणं हा स्त्रीचा दुसरा जन्म असतो. आता आईचं महत्त्व जास्त कळू लागलं आहे. जेव्हा एखादी स्त्री आई होते तेव्हा तिला तिच्या आईचं महत्त्व जास्त जाणवतं. त्यामुळे ही एक वेगळी भूमिका असणार आहे. आता माऊलींच्या चरणी हेच मागेल की बाळाला सुखी समाधानी आयुष्य द्यावं, बाळाचं आरोग्य उत्तम राहो. कुटुंबात नवा सदस्य येणार आहे तर त्याच्यावर चाहत्यांचे आशीर्वाद असू देत. तर 14 मे 2024 रोजी कार्तिकीला पुत्ररत्न प्राप्त झालं. कार्तिकीचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. कार्तिकी आणि रोनित यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात आणि आई बाबा झाल्याबद्दल खूप सारं अभिनंदन करूयात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.